लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर दहशतवादाचा सक्षमतेने मुकाबला करत असताना देशांतर्गत शांतता आणि लोकशाही अबाधित राखून देश आणि राज्य प्रगतीपथावर वेगाने वाटचाल करीत आहे. न्याय, समता, शांतता, बंधुता या मूलभूत तत्त्वांचा अंगीकार करत नागरिकांनी सामाजिक एकता आणि राष्ट्रप्रेम अबाधित ठेवावे, असे आवाहन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी केले. महाराष्ट्र राज्य स्थापना वर्धापन दिनाचा सोहळा पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली.
मला अभिमानाने सांगायचं वाटतं, या महाराष्ट्राचा सुद्धा आलेख हा एक नंबरचा आहे. देशामध्ये एक नंबरचं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. या महाराष्ट्रामध्ये सगळ्या ज्या उद्योग क्षेत्रातल्या कंपन्या असतील, ज्या बाकी इतर लोक असतील, ते सर्वात जास्त प्राधान्य देतात ते महाराष्ट्राला. आणि त्यातल्या त्यात माझा जिल्हा, आपला जिल्हा हा अग्रक्रमाने त्यात पुढे आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये जी काही औद्योगिक वाढ झपाट्याने होत आहे, त्यामध्ये आता बीएमआयसी मध्ये अनेक नवीन उद्योग येत आहेत. त्या उद्योगासाठी भरीव अशी मदत महाराष्ट्र शासन सुद्धा त्या उद्योगपतींना करत आहे. या ठिकाणी जवळपास या माध्यमातून पंचवीस हजार बेरोजगारांना रोजगार मिळणार आहे. तुम्ही पाहत असाल, अनेक योजना या माध्यमातून सर्वसामान्य माणसाकडे कशा पोहोचतील, त्यांना कशा ते मिळतील, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतो.
परीक्षेची सर्व व्यवस्था बघताय आणि खऱ्या अर्थानं हे पुरस्कार संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियानातून सन दोन हजार तेवीस चोवीस जिल्हा संचलन चालू आहे. टाळ्यांनी स्वागत करायचं आपल्याला. क्या बात है, क्या बात है. प्लाटून कमांडर आहे पोलीस उपनिरीक्षक श्री.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.